आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा.
माझे नाव प्रथमेश बाळकृष्ण येलपले, सांगोला तालुका. आम्ही पूर्वी डाळिंब बागायतदार असं होतो, पण डाळिंबाला दोन हजार वीस नंतर डाळिंबाची मर झालं व तेलकटच्या संकटामुळे डाळिंब बागा निघल्या. त्यानंतर आम्ही हे पपई या पिकाचं डाळिंबाला पर्याय म्हणून शोध घेतला व या ही आहे पपईची पंधरा नंबर जात. हे जे उत्कृष्ट उत्पन्न आहे आणि आम्हाला गेली दोन तीन वर्षे झाली पपईचे उत्पन्न चांगले मिळत आहे. सध्याचा दर हा पपईचा पंचवीस रुपयेपर्यंत आहे आणि अ, ही बाग आमची दोन एकरावरती आहे. अ, दोन एकरामध्ये जवळजवळ दोन हजार झाडे बसवली आहेत जवळच्या लागवडीच्या पद्धतीने.
आणि त्यानंतर?
त्यानंतर आम्ही पेरूला पर्यायी पीक म्हणून डाळिंबाला एक निवडलेलं आहे. सध्या तेही पीक आम्हाला भरघोस उत्पन्न देत आहे आणि त्याचे उत्पन्नही आम्हाला चांगले भेटत आहे. ते पिंक तैवान म्हणून व्हरायटी आहेत. अजूनही दोन तीन व्हरायटी आहेत, पण पिंक तैवानचे उत्पन्न चांगले आहे.